सायलीची ट्रिपला जायची तयारी सुरू असते. आज ती आणि पूनम शॉपिंगला जातात. बरेच शॉपिंग करतात. बाहेर मस्त पाणीपुरी खातात आणि घरी येतात. फ्रेश होऊन सायली गॅलरीमध्ये बसलेली असते. शेरू पण तिच्याजवळ येतो. सायली अर्जुनचा विचार करत असते. अर्जुन जेवढे रागावतात त्यापेक्षा जास्त प्रेम करतात माझ्यावर. मला कधी कधी खूप हेवा वाटतो अर्जुनचा की मला एवढा समजून घेणारा नवरा मिळाला म्हणून. हां, कधी कधी रागवतात पण ते माझ्या चांगल्यासाठीच असतं. मला कधी कधी असं वाटतं मी लहान आहे तर सगळे मला समजावत असतात, पण कधी कधी मनात विचार येतो मला पण माझं लाईफ एकटीने कधी जगता येईल. जिथे मला काही करायचं असतं तिथे प्रत्येक गोष्टीमध्ये मला अर्जुनची परमिशन घ्यावी लागते. मी कधी माझे स्वतःचे निर्णय घेईल काय माहिती. असंच दिवस निघून जातो. रात्री सायली तिची बॅग पॅक करत होती. अर्जुन पण तिला मदत करत होता. कुठे काय ठेवलंय ते सायलीला सांगत होता. तिला खर्च करण्यासाठी काही कॅश आणि त्याचे कार्ड्स पण त्याने दिलेले होते. सायलीला खूप चांगल्या प्रकारे समजावत होता. सायली पण ऐकत होती. अर्जुन बस ना आता, खूप झालं सांगून. आणि मी घेईल माझी काळजी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका माझं. अर्जुन तिला जवळ घेत, स्वीटी तू ट्रिपला गेली की मला इथे अजिबात करमणार नाही. मला पण तुमची आठवण येईल, कारण मला रात्री तुमच्याशिवाय झोप नाही येत. I love you Arjun. I love you too sweetie. आज सायलीला अर्जुनवर खूप प्रेम येत होतं. ती मुद्दाम त्याच्या चेहऱ्यावर किस करत होती. कधी गालावर तर कधी ओठांवर. तिच्या होणाऱ्या स्पर्शाने त्याच्या अंगावर गोड शिरशिरी येत होती. आता अर्जुनचं कंट्रोल सुटत होता. त्याने तिला उचलून घेतलं आणि बेडवर घेऊन गेला आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. सायली पण त्याला साथ देत होती. काही वेळाने बाजूला होतात आणि एकमेकांना मिठी मारून झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सायलीला ट्रिपला जायचं असतं. घरातील सगळे तिला सांगत होते. आईने सायलीसाठी काही खायचे पदार्थ बनवले होते. ते आई तिला देतात. काही वेळाने सायली सगळ्यांना नमस्कार करून भेटून ट्रिपला जायला निघते. आदी आणि अर्जुन तिला सोडायला गेले. पूनमला सोडायला विनीत आणि राकेश आले होते. सायली ट्रॅव्हल्समध्ये बसली पण न राहून खाली उतरली आणि अर्जुनला हग केलं. अर्जुन पण त्याची मिठी घट्ट करत, स्वीटी आता तू जर अशीच थांबणार असशील तर मी तुला जाऊ देणार नाही. सायली त्याच्या मिठीतून बाजूला होते. अर्जुन तिच्या कपाळावर किस करतो. चल जा. सायली पण त्याला बाय बोलून निघून जाते. हे सगळे तिथेच उभे असतात चहा पीत. विनीत म्हणतो, अर्जुन तू जो प्लॅन केलाय तो नक्की आहे ना? हो विनीत, आपल्याला जायचं आहे आणि हा अर्जुन जे ठरवतो ते तो करतो. चला मग वेळ कसला वाया घालवताय, निघूया. आणि ते पण ट्रॅव्हलच्या मागे गोव्याला जायला निघतात. इकडे ट्रॅव्हल्समध्ये सगळे डान्स करून एन्जॉय करत होते. अर्जुनने सायलीला जे स्मार्ट वॉच दिलं होतं त्यामुळे त्याला कळत होतं सायली कुठल्या लोकेशनला आहे ते. इकडे अर्जुननी आधीच हॉटेल बुकिंग करून ठेवलं होतं. बराच प्रवास करून ते हॉटेलला पोहोचतात आणि बेडवर पडल्या पडल्या झोपून जातात. सायलीला झोप येत नव्हती. ती अर्जुनला कॉल करते पण तो उचलत नाही. तिला वाटतं झोपला असेल म्हणून ती पण त्याचे फोटो पाहत झोपून जाते.
सकाळी सगळे उठून गोवा फिरायला जातात. सायली त्याला फोटो पाठवायची तर त्याला समजायचं की ती कुठे आहे. सगळे बीचवर एन्जॉय करतात. सायलीने मस्त जीन्स आणि टॉप घातला होता. खूप सुंदर दिसत होती ती. अर्जुन पण तिला लांबून पाहत होता. त्याला वाटत होतं सायलीला जवळ घ्यावं, पण तो लांबूनच पाहत होता. खूप एन्जॉय करत होते. एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत होते. सगळे भिजले होते. काही वेळाने त्यांच्या रूमवर निघून जातात. फ्रेश होऊन बाहेर येतात. गेम्स खेळतात. सायली खूप एन्जॉय करत असते. सायलीच्या चेहऱ्यावर आज खूप दिवसानंतर आनंद दिसत होता, कारण तिथे तिला रागवणारं आणि समजवणारं कुणीच नव्हतं. आज ती पूर्णपणे मोकळी होती. तिला जे करायचं ते ती करत होती, कारण तिथे अडवणारं तिला कुणीच नव्हतं. संध्याकाळी बीचवर मस्त सॉन्ग लावतात आणि सगळे तालात नाचत असतात. सायली आणि पूनमने खूप फोटो काढले होते आणि व्हिडिओ पण केले होते. मस्त रात्रीपर्यंत एन्जॉय केलं आणि आपापल्या रूममध्ये जाऊन झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी सायलीने मस्त फॅन्सी ड्रेस घातला होता. आज हेअरस्टाईल पण वेगळी केली होती. ओळखूनच येत नव्हती की ती सायली आहे. ती आणि पूनम बीचवर फिरत होते. नकळत ती अर्जुनच्या समोरून जाते. अर्जुन पण तिला ओळखत नाही, कारण ती खूप वेगळी दिसत होती. सायली आणि पूनम शॉपिंग करत होत्या. सगळ्यांना आवडेल असं घेत होत्या. ती विचार करत असते अर्जुनसाठी काय घेऊ, पण तिला काही आवडत नव्हतं. पूनम तिला सांगून दुसरीकडे जाते आणि विनीतच्या नावाचा टॅटू तिच्या हातावर बनवते. काही वेळाने सायली पूनमजवळ येते. टॅटू बघून सायलीचं पण मन होतं अर्जुनसाठी काहीतरी स्पेशल करायचं म्हणून. ती पण ठरवते की टॅटू बनवू. सायलीला भीती तर वाटत होती, पण अर्जुनसाठी बसते टॅटू काढायला. तो मुलगा तिचा हात पकडणार तोच अर्जुन तिचा हात पकडतो आणि तिला जवळ ओढतो. सायलीला काही कळत नाही. ती पाहते तर समोर तिला अर्जुन दिसतो. तिला एकदम शॉक लागतो. अर्जुन तिला घट्ट मिठी मारतो. सायली पण शांतपणे त्याच्या मिठीत जाते. काही वेळाने बाजूला होत अर्जुनकडे बघून म्हणते, अहो तुम्ही इथे काय करताय? माझं सोड, पण तू हे काय करत होतीस? ते मी तुमच्या नावाचा टॅटू बनवत होती. स्वीटी, याची काही गरज नाहीये. बरं ठीक आहे, नाही काढत, पण तुम्ही इथे काय करताय? तोच तिथे आधी राकेश आणि विनीत पण येतात. त्यांना बघून सायली पुन्हा शॉक होते आणि म्हणते, अरे तुम्ही सगळे इथे काय करताय? आधी म्हणतो, आम्ही इथे एन्जॉय करतोय. हो का? अर्जुन सायलीला म्हणतो, मला तुमच्या सरांना भेटायचं आहे. अहो पण. स्वीटी तू थांब इथे, मी आलोच भेटून. अर्जुन आणि विनीत सरांना भेटायला जातात आणि येताना पूनम आणि सायलीचं सगळं सामान घेऊन येतात. सामान बघून सायली आणि पूनम म्हणतात, तुम्ही आमचं सामान का घेऊन आलात? अर्जुन सायलीकडे पाहत म्हणतो, स्वीटी मी तुला मागे म्हटलं होतं ना की गोव्याला घेऊन येईल, तेव्हा तुला तुझ्या नवऱ्यासोबत गोवा फिरायचं होतं ना, मग आता मी तेच करणार आहे, म्हणून तुमच्या सरांना भेटून तुमचं सामान घेऊन आलोय. म्हणजे आता राहिलेला गोवा तू माझ्यासोबत फिरायचं.
आणि खूप एन्जॉय करायचं. सायलीला खूप आनंद होतो. आनंदाच्या भरात ती त्याला हग करते आणि गालावर किस पण करते. तसे बाकी सगळे त्यांना चिडवतात. सायली तर लाजून इकडे तिकडे पाहते. कॉलेजच्या फ्रेंड्सला बाय बोलून गोवा फिरायला जातात. बीचवर अर्जुन आणि सायली खूप मस्ती करतात. वाळूवर हार्ट शेपमध्ये त्या दोघांचे नाव लिहितात आणि फोटो काढतात, डान्स करतात. काही वेळाने हॉटेलला येतात. थोडा आराम करून पुन्हा बीचवर नाईट एन्जॉय करतात. आज अर्जुन पण सायलीला सगळं काही करू देत होता. तिला जे जे आवडायचं ते ते, कारण तिच्या आनंदामध्ये त्याचा पण आनंद होता. रात्री खूप उशिरा हॉटेलला आले आणि लवकरच झोपून गेले. दुसऱ्या दिवशी पण स्कूटी भाड्याने घेऊन सायली आणि अर्जुन बऱ्याच ठिकाणी फिरतात. अर्जुन तिला खूप काही काही नवीन सामान घेऊन देतो. संध्याकाळी परतीच्या प्रवासाला निघतात. येताना त्यांना काही घाट लागतात. तिथे पण खूप सारे फोटो काढतात. ठिकठिकाणी देवदर्शन करतात आणि घरच्या प्रवासाला निघतात. सकाळी सकाळी घरी पोहोचतात. अर्जुन पण त्याचा आवरून ऑफिसला निघून जातो. सायली थोडी उशिरा उठते आणि फ्रेश होऊन खाली येते, कारण आता आधीच्या लग्नाची तयारी करायची असते. कारण आधीनंतर कुणाचंच लग्न नव्हतं म्हणून बरेच प्लॅन केलेले असतात. संध्याकाळी सायलीने सगळ्यांना घरी बोलावलं होतं, म्हणजे पूनम, राकेश आणि विनीत. मुग्धा आणि तिच्या आईला पण बोलावलं होतं, कारण लग्न कुठे आणि कसं करायचं यावर सगळे बोलणार होते. आधी मस्त जेवण करतात आणि हॉलमध्ये बसून गप्पा मारतात. एक एक करून सांगत असतात, आपण हे करूया, आपण ते करूया. आदीला विचारतात तर आदी म्हणतो, मी प्लॅन काही केला नाहीये, मला फक्त लवकरात लवकर लग्न करायचं आहे. त्याचं बोलणं ऐकून सगळे हसतात. विनीत त्याला चिडवत म्हणतो, चल आताच जाऊन मंदिरात साध्या पद्धतीने लग्न करू तुझं. अर्जुन मुग्धाला विचारतो, तुला कसं आवडेल लग्न करायला? मुग्धा लाजून काहीच बोलत नाही. विनीत म्हणतो, माझ्याकडे एक प्लॅन आहे, बघा तुम्हाला आवडतो का? माझ्या मामाचा नाशिकच्या जवळ एक हॉल आहे, खूप सुंदर आहे, लॉन पण आहे, तुम्हाला मी फोटो दाखवतो. विनीत सगळ्यांना फोटो दाखवतो. सगळ्यांना फोटो खूप आवडतात. सगळे म्हणतात, चालेल इथेच करूया लग्न. यांचं बोलणं ऐकून मुग्धा आणि तिची आई एकमेकांकडे पाहतात. त्यांना टेन्शन येतं. आई मुग्धाला खून करतात तशी मुग्धा आईला घेऊन बाजूला बोलत असतात, मुग्धा आपल्याकडून होईल का गं हे सगळं? आई मी पण तोच विचार करते, मी एकदा आदीला विचारते. अर्जुन आणि आदी या दोघींचं बोलणं मागून ऐकत असतात. अर्जुन म्हणतो, मुग्धा काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? मुग्धा नजर चुकवत, नाही काही नाही. अर्जुन मुग्धाच्या आईजवळ जाऊन त्यांचा हात हातात घेऊन म्हणतो, आई तुम्ही काळजी करू नका, मला माहिती आहे तुम्हाला कसलं टेन्शन आलंय ते. आणि आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, हा अर्जुन त्याच्या बहिणीच्या लग्नात कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही. अर्जुनने मुग्धाला बहीण म्हटल्यामुळे आई आणि तिचे डोळे भरून येतात. अर्जुन त्या दोघांना मिठी मारतो आणि म्हणतो, आता बघा तुम्ही माझ्या बहिणीचं लग्न कसं थाटामाटात करतो ते, तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आदी पण म्हणतो, आई तुम्ही कोणत्याच गोष्टीची काळजी करू नका, तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा त्रास होणार नाही, आमच्यावर विश्वास ठेवा. आणि तुम्हाला चुकून आमच्याकडून त्रास झाला तर माझी बहीण आणि याची बायको सायली आम्हाला सोडणार नाही.
अहो जावई बापू पण. हे बघा आई, अजिबात काळजी करू नका. आदी मस्करी करत म्हणतो, अजून तर मी घेण्यादेण्याचं काही बोललो नाहीये. मुग्धा जोरात ओरडून, काय? अर्जुन त्याला एक फटका मारत, ए आदी, आतापासून छळायला लागलास का माझ्या बहिणीला? आणि घेण्यादेण्याचं म्हणशील तर माझी बहीण मी तुला देणार नाही. तसं आदी घाबरून, नाही नको. तसे सगळे हसतात. ते चारही हॉलमध्ये येतात. पुढचं प्लॅनिंग करतात. कुठून खरेदी करायची सगळं काही सायलीने ठरवलं होतं. सगळे तसंच करत होते. अर्जुन पण सायलीचं ऐकत होता म्हणून तिला खूप आनंद होत होता. ती आनंदाच्या भरात त्याला अर्जू बोलणार तोच आदी तिचा हात पकडून तिला खाली ओढतो आणि म्हणतो, कंट्रोल. तशी सायली लाजून अर्जुनकडे पाहते तर अर्जुन तिला एक डोळा मारतो. आदीची आई विचारते, मुग्धाला काय घ्यायचं ते? तोच आदी म्हणतो, मला पण मुग्धाकडून काहीतरी पाहिजे आहे. आदी मस्करी करत म्हणतो, मला तुमच्याकडून एक घर आणि काही कॅश हवी आहे. आदीचं बोलणं ऐकून सगळे शॉक होतात. अर्जुन त्याला म्हणतो, आदी काय बोलतोय तू? आदी हसत म्हणतो, हे सगळं मला नकोय, मला तर तुम्ही पाहिजे आहात आई, कारण मुग्धानंतर तुमचं कोणीच नाहीये आणि या विषयावर माझं आणि माझ्या आईचं बोलणं झालं आहे. आणि अजून एक, या घराच्या समोर जे घर आहे ना ते मी विकत घेतोय. आपण चारही तिथेच राहणार आहोत. त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांना आनंद होतो. आणि तुम्ही नाही म्हटलं तरी मी तुम्हाला आमच्यासोबत राहायला बळजबरीने घेऊन येईल. मुग्धाच्या आईला सगळे समजावत असतात. सगळे एवढे प्रेमाने बोलत होते त्यांना भरून येतं. आई आणि मुग्धाला खूप बरं वाटतं. मुग्धा म्हणते, मी आईशी बोलते मग तुम्हाला कळवते. पुन्हा सगळे गप्पा मारतात. काही वेळाने आपापल्या घरी निघून जातात. श्वेता पण बऱ्यापैकी घरातील कामं करत होती. साईड बाय साईड अभयला मदत करत होती. आदीच्या लग्नाचं सगळं काही सायली पाहत होती. हॉलचं सगळं विनीत पाहणार होता म्हणून सगळे रिलॅक्स होते. दुसऱ्या दिवशी सगळे नाशिकजवळ शॉपिंगला जातात. सगळे आपापल्या पार्टनरसोबत शॉपिंग करत होते. श्वेता तिच्या आवडीचे कपडे घेत होती तर अभय त्याच्या आवडीचे. सायली अर्जुन मिळून कपडे घेत होते. मुग्धा आणि आदी पण मॅचिंग कपडे घेत होते. खूप सारी शॉपिंग करून ते घरी जायला निघतात. लग्नाची तारीख जवळ येत होती. सगळे जोमाने कामाला लागले होते. बऱ्याच पत्रिका वाटून पण झाल्या होत्या. आदी आणि त्याच्या आई मुग्धाला तिच्या आवडीचे दागिने घेऊन दिले होते. मुग्धा पण खूप हॅपी होती कारण एवढी प्रेमळ फॅमिली तिला मिळाली होती. संगीतचा प्रोग्राम पण ठरला होता. पण सगळं सिक्रेट होतं. कोण काय करणार आहे हे कुणालाच माहिती नव्हतं. अर्जुन, सायली आणि अभय श्वेताकडून आदीसाठी हनीमून पॅकेज पण बुकिंग केलं होतं मालदीवचं. लग्नाची तारीख जवळ येत होती. घरात पाहुणे पण यायला सुरुवात झाली होती. दोन्ही घरं फुलांनी सजवली होती. सगळीकडे आनंदी आनंद वातावरण होतं. अर्जुन पण मुग्धाला काय हवं नको ते पाहत होता. कामात कितीही व्यस्त असले तरी सायली अर्जुन एकमेकांना वेळ देत होते.
सगळी पॅकिंग झाली होती कारण उद्या त्यांना हॉलला जायचं होतं. आधी एंगेजमेंट, नंतर हळद आणि हळद झाल्यानंतर संगीतचा प्रोग्राम असतो. काही वेळाने नाशिकला जायला निघतात. बराच प्रवास करून ते हॉलला पोचतात. पोचल्या पोचल्या एंगेजमेंटची तयारी करतात. सगळ्यांनी ठरवल्याप्रमाणे सगळ्या जेंट्सनी कुर्ता पायजमा तर सगळ्या लेडीजनी पैठणी घातली होती. आदी आणि मुग्धा पण छान दिसत होते. आदीने मस्त शेरवानी घातली होती आणि मुग्धाने त्याला मॅचिंग असा घागरा घातला होता. आदी तर मुग्धालाच पाहत होता आणि मुग्धा लाजून खाली पाहत होती. इकडे आपला हिरो अर्जुन त्याच्या हिरोईनला शोधत होता. शेवटी सायली त्याला दिसते. सायली आज डार्क ब्ल्यू कलरच्या पैठणीमध्ये खूप सुंदर दिसत होती. त्या दोघांचं पण मॅचिंग असल्यामुळे अर्जुन पण खूप हँडसम दिसत होता. एंगेजमेंटला सुरुवात झाली. आदी आणि मुग्धा एकमेकांना रिंग घालतात. सगळे टाळ्या वाजवतात. खूप सारे फोटो काढतात. आदी तर खूप हॅपी असतो. एंगेजमेंटचं आटपून ते हळदीची तयारी करतात. आता सगळ्यांनी पिवळ्या कलरचा कुर्ता आणि धोती घातली होती आणि लेडीजने मस्त नऊवारी पातळ. एक एक करून आदी आणि मुग्धाला हळद लावतात आणि नंतर सगळे हळद खेळतात. कुणाचं लक्ष नाही आहे बघून अर्जुन सायलीला गालाला हळद लावतो. सायली तर लाजून इकडे तिकडे पाहते. काही वेळाने मस्त डान्स करतात. संध्याकाळी संगीतचा प्रोग्राम असतो. सगळे तयारीला लागतात. काही वेळाने संगीतला सुरुवात होते. सायलीचा पहिला नंबर होता. गाणं चालू होतं, बोल चुडिया बोल कंगणा. सायली मस्त डान्स करत असते आणि डोळ्यानेच अर्जुनला इशारे करत असते. अर्जुन तर तिचा डान्स बघून फ्लॅट होतो. भान हरपून तिला पाहत होता. राकेश अर्जुनला हलवतो तसा तो भानावर येतो. न राहून सायलीजवळ जातो आणि तिच्या कपाळावर किस करतो. सायली तर लाजून इकडे तिकडे पाहते. मुग्धा पण आधीसाठी मस्त डान्स करते. ना त्याला काही नाव नसावे, तूही रे माझा मितवा. आदी पण तिला जॉईन होतो आणि ते कपल डान्स करतात. त्या दोघांचं प्रेम बघून सगळ्यांना आनंद होतो. अर्जुनने पण सायलीसाठी मस्त डान्स केला. सायली पण अर्जुनचा डान्स बघून खूप हॅपी असते. अर्जुनचा डान्स होतो तसं कोणाचं लक्ष नाहीये बघून सायली त्याचा हात पकडून त्याला साईडला घेऊन जाते. अर्जुन, तुम्ही खूप सुंदर डान्स केला. I love you handsome, I love you too beautiful. आणि एकमेकांना मिठी मारतात आणि आत येतात. आता सगळे मिळून नाचू लागतात. आज मेरे यार की शादी है. आदीला अर्जुन आणि अभय उचलून घेतात. सगळे मस्त एन्जॉय करतात. सगळे फंक्शन मस्त होतात. सगळे फ्रेश होऊन आपापल्या रूममध्ये जातात. सायली, मुग्धा आणि पूनम एका रूममध्ये असतात. डान्स केल्यामुळे सायलीचे अंग आणि पाय दुखत होते. तोच तिचा मोबाईलला मेसेज येतो. पाहते तर अर्जुनचा मेसेज असतो. स्वीटी काय करते, झोपली का? नाही, जागी आहे. काय झालं स्वीटी? अहो माझं ना अंग आणि पाय खूप दुखत आहे. अच्छा. अर्जुन, अच्छा काय अच्छा? अर्जुन काही रिप्लाय करत नाही. सायली म्हणते, असे काय हे, इथे विचारता पण आणि सांगितलं तर रिप्लाय पण नाही देत.
सायलीला वाईट वाटतं. तोच पुन्हा मेसेज येतो, स्वीटी मी बाहेर उभा आहे, प्लीज ओपन the door. अहो पण का? स्वीटी प्लीज ये ना. सायली बाहेर येते. बाहेर खूप थंड वातावरण असल्यामुळे तिला थंडी वाजत होती. अर्जुनला बघून म्हणते, तुम्ही इथे काय करताय? स्वीटी मी तुला घ्यायला आलो आहे, चल माझ्यासोबत. अहो पण कुठे? मी तर या रूममध्ये झोपली आहे ना. स्वीटी आता तू न बोलता माझ्यासोबत चल. अर्जुन तिचा हात पकडून तिला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जातो. रूम सायलीला खूप आवडते. सायली त्याच्याकडे पाहत म्हणते, खरंच तुम्ही ही रूम आपल्यासाठी बुक केली आहे? अहो रूम खूप सुंदर आहे. अहो पण तुम्ही मला इथे का घेऊन आलाय? स्वीटी तूच मगाशी म्हटली ना तुझं अंग आणि पाय दुखत आहे ना, आणि मला माहिती आहे डान्स केल्यानंतर माझ्या लाडाच्या बायकोचे अंग आणि पाय खूप दुखतात. अर्जुन मस्त तेलाने तिच्या पायाला मसाज करून देतो. सायलीला पण खूप भारी वाटत असतं. ती अर्जुनला विचारते, मग लाडाच्या बायकोचा डान्स आवडला की नाही? स्वीटी खूप आवडला होता, म्हणून तर तिथे येऊन तुला कपाळावर किस केलं होतं ना. पण त्याच्यानंतर माझी चांगली झापाई झाली, आईने खूप रागवलं मला. मग तुम्ही असं का वागलास? मला पण खूप अवघडल्यासारखं होत होतं सगळ्यांसमोर. सगळे हसत होते आपल्याला. मग काय झालं स्वीटी, हसले तर हसले. तुझा नवरा तुझा सगळ्यांसमोर लाड करतो, बाकीचे तसं करत नाही. अर्जुन तुम्ही खूप भारी आहे. अर्जुन तिचं अंग पण दाबून देतो. सायलीला खूप हलकं हलकं वाटत असतं. सायली अर्जुनला मिठी मारून झोपते, पण तिला झोप लागत नाही. ती अर्जुनला विचारते, अहो आपण असे बाहेर आलात की तुम्ही आपल्या दोघांसाठी वेगळी रूम आधीच का बुक करतात? स्वीटी तुला चांगलंच माहिती आहे आपल्याला एकमेकांची किती सवय झाली आहे आणि तू माझ्याजवळ असावं असं मला वाटतं, म्हणून रूम बुक करतो. आणि तुला माहिती असतं तुझा नवरा काहीतरी स्पेशल करणार आहे, पण कधीकधी भाव खात असते. हो का? ती अर्जुनला फटका मारते. हे काय स्वीटी, इथे मी तुझा विचार करतो आणि तू असे फटके मारतेस का मला? सॉरी हबी, सॉरी. स्वीटी खूप रात्र झाली, झोप लवकर. I love you hubby. I love you too sweetie. आणि एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपून जातात. पुढील भागात बघूया आदी आणि मुग्धाच्या लग्नात काय काय मज्जा येते. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.